डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. सरकार आणि विरोधक एकत्र जरी झाले तरी आता मागे हटणार नाही. मराठ्यांना जोपर्यंत ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही. स्वतःच्या राजकारणासाठी सर्वजण एकत्र होऊ शकतात, तर मग मराठ्यांच्या आरक्षणासाठी का होऊ शकत नाही, असा सवाल विचारत पुढील रणनीती आखण्यासाठी उद्या रविवारी अंतरवालीमध्ये लाखोंच्या संख्येनं हजर रहा, असं आवाहन मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. राहुरी तालुक्यातील वांबोरी या ठिकाणी आज सकाळी मराठा बांधवांच्या वतीनं मनोज जरांगे पाटलांच्या बैठकीचं आयोजन केलं गेलं. यावेळी समाज बांधवांना संबोधित करताना जरांगे यांनी आपलं मत स्पष्ट केलंय. आता मराठा समाज जागा झालाय, आपल्याला संघर्ष करावाच लागेल. त्यामुळं आता तरुणांनी राजकारण न करता आपल्या संघर्षात सामील व्हावं. गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून सर्व पक्ष हे सत्तेत आले, मात्र त्यांनी कधीही मराठ्यांचा विचार केला नाही. हे सत्तेसाठी रात्रीतून एक झाले, मग आरक्षणासाठी हे एक का होऊ शकत नाही, असा सवाल मनोज जरांगे पाटलांनी विचारलाय. मराठा मैदानात उतरला की एकतर मरण नाहीतर विजयाचा गुलाल हे गणित पक्क आहे. त्यामुळं आता गुलाल घेतल्याशिवाय मागे हटणार नाही. यासाठी आपल्या मराठा समाजातील एकजूट तुटू देऊ नका. येणाऱ्या काळात माझा जीव जरी गेला तरी मी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षणासाठी लढणार आहे. फक्त समाज बांधवांनी आपली एकजूट कायम ठेवा, असंही आवाहन मनोज जरांगे यांनी केलंय. यावेळी हजारोंच्या संख्येनं मराठा समाजाची उपस्थिती होती. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.